नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेड toast. त्याला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटेल. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. ब्रेड, दही, ओरेगॅनो, चवीनुसार मीठ, रवा, हळद, तांदळाचे पीठ, चिली फ्लेक्स आणि बेसन पीठ. त्यासाठी आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेणार आहोत, रवा 3 चमचे आणि 2 चमचे तांदळाचे पीठ, त्यानंतर 3 चमचे दही, त्यानंतर आपण 1 चमचे ओरेगॅनो घालणार आहोत, 1 चमचा चिली फ्लेक्स, 2 चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ आणि मिक्स करणार आहोत. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मिक्स करणार आहोत. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला हे 5-10 मिनटं झाकून ठेवायचे आहे. 5 मिनिटांनी रवा फुगतो आणि ब्रेडला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने पण लावू शकता. तुम्ही हे ब्रेड toast मुलांच्या टिफिनसाठी झटपट बनवू शकता. खायला खूप चवदार लागतात. या पद्धतीने आपल्याला ब्रेडला बॅटर लावून घ्यायचं आहे. मी इथे एक तवा ठेवला आहे. त्याच्यानंतर त्यावर थोडंसं बटर घालायचं आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने ब्रेड भाजून घ्यायचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता, खूप छान असा कलर आला ह्या ब्रेडला. आणि रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.